नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्यावरती छोटीशी मराठी कविता लिहिणार आहोत. चला तर मग पाहूया. माझी माय सावित्री होती लय हो धीराची, लेकी बाळी शिकवाया पर्वा केली ना घराची. सदा धन्याच्या पाठीशी उभी पदर खोचुनी, किती केलं रे सहन कधी गेली ना खचून. तिनं घडवली क्रांती, तिनं घडवली क्रांती. माझ्या साऊचा ग आज असे जन्मदिन, आज पोरीला या तुझ्या वाटे खूप अभिमान. हाल अपेष्टा अपार सोसल्या तू आई, आम्ही मुलींनी करावी कशी त्याची भरपाई, कशी त्याची भरपाई. अ आ शिकून, अ आ ई शिकून डगमगली कधी ना, गोळे शेणाचे झेलून ज्योतीने ज्योत पेटली. सावित्री झाली वात, रात काळोख भेदाया केली तिने सुरुवात. माता सावित्रीबाई फुले जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त छोटीशी मराठी कविता पाहिलेली आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.